जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवनाचा. दशक पहिला समास पहिला ग्रंथारंभ लक्षण. श्री गणेशाय नमः. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जियेथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. श्रोते समर्थ रामदास स्वामींना विचारतात की हा कोणता ग्रंथ आहे, ह्यामध्ये काय बोलले आहे, याचे श्रवण केल्याने काय होईल. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, एथ बोलिला विशद भक्तिमार्ग. यावर समर्थ रामदास स्वामी म्हणतात की या ग्रंथाचे नाव दासबोध असून यात गुरु शिष्यांच्या संवादातून भक्तिमार्गाचे स्पष्ट वर्णन करण्यात आले आहे. नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले. नवविधा भक्तीचे स्वरूप, ज्ञानाची आणि वैराग्याची लक्षणे सांगून विशेषतः अध्यात्मविद्येचे निरूपण यात केले आहे. भक्तीचेन योगे देवे निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. भक्तीच्या योगानेच मनुष्यास निश्चितपणे ईश्वराची प्राप्ती होते, हाच या ग्रंथाचा मुख्य सिद्धांत आहे. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. मुख्यतः भक्तीचे स्वरूप काय, शुद्ध ज्ञान कशास म्हणावे, आत्मस्थितीची लक्षणे कोणती याविषयीचे निसंदेह प्रतिपादन या ग्रंथात केले आहे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायुज्यमुक्तीचा निश्चयो, मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. या ग्रंथात उत्कृष्ट उद्देश कसा असतो, सायुज्यमुक्ती म्हणजे काय, मोक्षप्राप्ती कशी करून घ्यावी याविषयी ठाम मते मांडली गेली आहेत. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेहस्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपस्थिती कशी असते, विदेहावस्था म्हणजे काय, अलिप्तपणा म्हणजेच निसंगता कशा प्रकारे मिळवावी हे सांगितले आहे.
मुख्य देवाचा निश्चयो मुख्य भक्ताचा निश्चयो जीव शिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देव कोणता, त्यास कसे जाणावे, जाणता भक्त कसा असतो, जीव शिव यांचे स्वरूप कसे आहे, त्यांच्यात काय भेद आहे याचे निसंशय प्रतिपादन करण्यात आले आहे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो नाना मतांचा निश्चयो आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य देव म्हणजे परब्रह्म कशास म्हणावे, आपले खरे स्वरूप काय याविषयीची मते ठामपणे सांगून नाना मतांच्या गुंतागुंतीमुळे मनुष्य कसा चक्रावून जातो हे त्या मतांचे स्वरूप सांगून स्पष्ट केले आहे. मुख्य उपासना लक्षण नाना कवित्व लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. या ग्रंथात मुख्यतः उपासना कशी करावी, कवित्वाची नाना लक्षणे कोणती आहेत, तसेच चातुर्याची विविध लक्षणे कोणती याचे वर्णन आले आहे. मायोद्भवाचे लक्षण पंचभूतांचे लक्षण कर्ता कोण हे लक्षण बोलिले असे. मायेची उत्पत्ती कशी झाली, तिचे लक्षण कोणते, पंचमहाभूतांची लक्षणे कोणती आणि या सर्वांचा कर्ता कोण याविषयीचे विवेचन येथे केले आहे. नाना किंत निवारिले नाना संशयो छेदिले नाना आशंका फेडिले नाना प्रश्न. नाना कुशंका नाना संशय विविध आशंका आणि विविध प्रश्न यांचे समाधानकारक निरसन या ग्रंथात करण्यात आले आहे. ऐसे बहुधा निरोपिले ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले न वचे की कदा. अनेक विषयांचे निरूपण केले गेले आहे, पण ग्रंथारंभीच त्या सर्वांसंबंधी कसे काय सांगता येईल? तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. तथापि एवढे म्हणता येईल की हा ग्रंथ 20 दशकात विभागला गेला आहे व प्रत्येक दशकात 10 समास आहेत. ज्या दशकात जो विषय सांगितला गेला आहे त्याचे विवरण त्या त्या दशकात केले आहे. नाना ग्रंथांच्या संमती उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. हा ग्रंथ उपनिषदे, वेदांत, श्रुती तसेच इतरही अनेक ग्रंथांच्या आधारे व मुख्यतः शास्त्रप्रचिती व आत्मप्रचितीच्या आधारे लिहिला गेला आहे.
नाना संमती अन्वये म्हणोनी मिथ्या म्हणता नये तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. खरे तर अनेक ग्रंथांच्या आधारे हा ग्रंथ लिहिला आहे, म्हणून यास मिथ्या म्हणता येत नाही, हे तुमच्या प्रत्यक्ष अनुभवाला येणारच आहे. मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उछेदती नाना ग्रंथांच्या संमती भगवद्वाक्ये. जे लोक मत्सराने यास मिथ्या ठरवतील त्यांच्या हे लक्षात येत नाही की असे केल्याने ज्या नाना ग्रंथांच्या व भगवद्वचनांच्या आधारे हा ग्रंथ लिहिला गेला आहे त्यांनाही ते मिथ्या ठरवीत असतात. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूतगीता वेद आणि वेदांत. भगवद्गीता ब्रह्मगीता हंसगीता पांडवगीता गणेशगीता येमगीता उपनिषदे भगवत. इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवद्वाक्ये येथात निश्चयेसी. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, भगवद्गीता, वेद आणि वेदांत यासारखे अनेक ग्रंथ व मुख्य भगवद्वचनांच्या आधारे यातील विषय मांडले गेले आहेत. भगवद्वचनी अविसवावे ऐसा कोण पतित असे भगवद्वाक्याविरहित नसे बोलणे येथीचे. भगवद्वचनास अनुसरून येथे विषयप्रतिपादन केले आहे आणि भगवद्वाक्यांशिवाय अविश्वास ज्यास वाटेल असा क्षुद्र व हीन कोण बरे असणार आहे. पूर्ण ग्रंथ पाहिल्याविण उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. संपूर्ण ग्रंथाचा अभ्यास न करता जो कोणी या ग्रंथात दोष आहेत असे मानून त्यास नावे ठेवतो तो केवळ दुरभिमान व हीन मनोवृत्तीमुळे मत्सराधीन होऊनच असे करीत असतो. अभिमाने उठे मत्सर मत्सरे ये तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. वृथा अभिमानामुळे मत्सर वाटू लागतो व मत्सरामुळे तिरस्कार उत्पन्न होऊन अत्यंत प्रबळ असा क्रोधाचा विकार त्याचे ठिकाणी प्रभाव गाजवू लागतो. ऐसा अंतरी नासला कामक्रोधे खवळला अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे.
तसेच कामक्रोध बळावले म्हणजेच त्यांचे अंतरंग दूषित बनले व अहंकाराने त्याचा स्वभाव बदलल्याचे प्रत्यक्ष दिसून येते. कामक्रोधे चिथाडिला तो कैसा म्हणावा भला, अमृत सेवितांच पावला मृत्य राहू. जो कामक्रोधाच्या अधीन झालेला असतो त्यास भला कसे बरे म्हणावे? अमृत पिण्याने वास्तविक अमरत्व प्राप्त व्हावयास हवे, पण कामक्रोधास वश झाल्यानेच अमृत पिऊनही राहूचे मरण ओढावलेच नाही का? आता असो हे बोलणे, अधिकारासारिखे घेणे, परंतु अभिलाषा त्यागणे हे उत्तमोत्तम. आता हा विषय राहू दे. या ग्रंथातून ज्याने त्याने आपापल्या कुवतीनुसार जे सार ते ग्रहण करावे. मुख्य म्हणजे अभिमानाचा त्याग करून याचा रसास्वाद घ्यावा हीच गोष्ट उत्तमोत्तम आहे. मागा श्रोती आक्षेपिले, जी ये ग्रंथी काय बोलिले, ने सकळही निरोपिले संकळीत मार्गे. ग्रंथाच्या सुरुवातीला श्रोत्यांनी या ग्रंथात काय आहे असा जो प्रश्न केला होता त्यासंबंधीचे सर्व विवेचन येथे थोडक्यात केले आहे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. आता हा ग्रंथ श्रवण केल्याचे काय फळ मिळते या प्रश्नाचे उत्तर असे की हा श्रवण केल्याने श्रोत्यांच्या मनातील सर्व संशय समूळ नष्ट होऊन त्यांच्या आचरणात तत्काळ फरक पडतो. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठायी पडे. कुठलेही अवघड साधन करावे न लागता आत्मोन्नतीचा सोपा मार्ग कोणता हे कळून सायुज्य मुक्तीचे रहस्य बसल्या ठिकाणीच अनायासे हाती येते. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी. अज्ञान, दुःख, विपरीत ज्ञान नष्ट होऊन तत्काळ ज्ञानप्राप्ती होते हीच याची फलश्रुती आहे. योगियांचे परमभाग्य, आंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य फळे यथायोग्य विवेके सहित. योगी ज्याला परमभाग्य मानतात ते वैराग्य अंगी बाणते व अंतर्यामी विवेक उत्पन्न होऊन यथायोग्य चातुर्याची प्राप्ती होते. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती.
जे श्रवणापूर्वी अस्थिर अंतःकरणाचे अवगुणी व अवलक्षणी असतात ते सुलक्षणी, चतुर, तार्किक व कुशाग्र बुद्धीचे तसेच वेळप्रसंगी पाहून योग्य आचरण करणारे होतात. आळसी तेची साक्षेपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्तिमार्गासी. जे श्रवणापूर्वी आळशी होते ते उद्योगी बनतात. जे कुणी पापी होते त्यांना कृतकर्माचा पश्चात्ताप होऊन त्यांची चित्तशुद्धी होऊ लागते. जे कुणी श्रवणापूर्वी भक्तिमार्गाची निंदा करीत असतात ते आता श्रवणामुळे भक्तीचे महत्त्व कळाल्याने तिची प्रशंसा करू लागतात. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्ग. बद्ध असतात ते ग्रंथश्रवणाने मुमुक्षु बनतात, मूर्ख असणारे अतिदक्ष बनतात व भक्तिमार्गाचे अवलंबन केल्याने पूर्वी अभक्त असणारेही मोक्षप्राप्ती करून घेतात. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तमगती श्रवणमात्रे. केवळ श्रवणाच्या योगे नाना दोष नष्ट होऊन पतितही पावन होतात व त्या त्या व्यक्तींना उत्तम गती प्राप्त होते. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. श्रवणाने दृढ देहबुद्धीमुळे होणारे नुकसान तसेच कुतर्क व संशय आणि नाना प्रकारचे सांसारिक उद्वेग नष्ट होतात. ऐसी याची फलश्रुती, श्रवणे चुकी अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. या ग्रंथाची फलप्राप्ती अशी आहे की केवळ श्रवणाने अधोगती तर चुकतेच, शिवाय मनास सहज संतोषरूपी समाधान लाभून परमविश्रांतीही प्राप्त होते. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुंसा, तयास तेची प्राप्त. ज्याचा जसा भावार्थ असेल त्याप्रमाणे त्यास तसा लाभ होतो. एखाद्याच्या मनात मत्सरादी वाईट भाव असेल तर त्याच्या भावास अनुसरूनच त्यास फलप्राप्ती होते. इति श्री दासबोधे गुरुशिष्यसंवादे ग्रंथारंभलक्षणनाम समास पहिला समाप्त. इथे श्रीमद् दासबोध ग्रंथातील गुरुशिष्यांचा संवाद असलेला ग्रंथारंभलक्षण नाम असणारा समास पहिला समाप्त झाला आहे. जय जय रघुवीर समर्थ.